Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कर्नाटक सरकारची जीवनदायी इंदिरा कॅन्टीन योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा, बोरगाव नगरपंचायत मुख्याधिकारी तोडकर. कर्नाटक सरकारने पाच हमी योजनेच्या माध्यमातून राज्यातील सर्वसामान्य जनतेचे जीवन उंचावण्याचा सकस प्रयत्न केला आहे. राज्यातील सर्वसामान्य जनतेला कमी किमतीत आहार मिळावा यासाठी इंदिरा कॅन्टीन या नावे नवीन योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. त्याचा बोरगाव परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे मत बोरगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी एस बी तोडकर यांनी केले. ते काल बोरगाव येथे नगरपंचायतच्या हद्दीत इंदिरा कॅन्टीनचा पायाखुदाईचा कार्यक्रम मुख्याधिकारी तोडकर यांच्या हस्ते करण्यात आला. राज्यातील शासकीय व निम्मशासकीय कार्यालय तसेच खाजगी बँक या ठिकाणी इंदिरा कॅन्टीन उभारण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी अनुमती दिली आहे. त्यामुळे लवकरच या ठिकाणी इंदिरा कॅन्टीन उभारणार असून याचा लाभ बोरगाव येथील सर्वसामान्य व गरीब कुटुंबातील नागरिकांना होणार असल्याचे तोडकर यांनी शेवटी सांगितले. यावेळी बोलताना श्री अभय मगदूम म्हणाले, कर्नाटकचे लोकप्रिय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बोरगाव येथे इंदिरा कॅन्टीनला मंजुरी दिल्याने आपण त्यांचे अभिनंदन करतो. या इंदिरा कॅन्टीनमुळे सर्वसामान्य लोकांना अत्यंत अल्प दरात नाश्ता व जेवण मिळणार आहे. बोरगाव हे मोठे शहर असल्याने नक्कीच याचा पुरेपूर फायदा येथील नागरिकांना होणार आहे. तसेच जवळच अनेक कार्यालय असल्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने हे चालणार असल्याचा विश्वास सर्वांना आहे. काँग्रेस सरकारकडून अनेक योजना सर्वसामान्यांसाठी हाती घेण्यात येत आहेत, त्याचा सर्वांनी उपयोग करून घ्यावा असे आवाहन केले. यावेळी नगरसेवक तुळशीदास बसवाडे, शरद जंगटे, वर्षा मनगुत्ते, शोभा हवले, भारती वसवाडे, इंद्रजित पवार, दिगंबर कांबळे, जावेद मकानदार, अमर कांबळे, जितेंद्र पाटील, रमेश कुरळे, अमित माळी, बाळू उरणकर, भारत चोकावे पाटील, अजित कांबळे, अमोल पाटील, पंचायतचे पोपट कुरळे, संदीप वाईंगडे, विजया चौगुले, जयपाल नेजे आदींसह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी कार्यक्रमाचे आभार रुक्मण गजरे यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.